नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा जो आपण व्हिडिओ बनवतो आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पिलांचं नियोजन आणि त्याचसोबत जे आपण पिल बागासाठी जे पिल राखतो त्याची निगा कशी ठेवली पाहिजे आणि काय काय गोष्टी केल्या पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आलेत आणि फोन आलेत, त्यामध्ये प्रत्येका शेतकऱ्याची एकच समस्या होती. त्यांनी जो प्रश्न विचारला की साहेब जर आम्हाला पिल सोडायचं असेल तर ते कधी सोडलं पाहिजे, आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ती विनंती केली की साहेब आमचा बगीचा जो आहे तो चार महिन्यांचा पूर्ण झाला आहे, तर मला आता पिल ठेवलं तर चालेल का? तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये एक साधी आणि सोपी गोष्ट तुम्हाला सांगतोय की जे आपल्याला पील सोडायचं आहे, पिलबाग जेव्हा आपल्याला ठेवायचा आहे, पहिला भाग आपला संपून जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला पील ठेवायचं असतं, त्यापासूनही आपल्याला परत एका गडाची कापणी करता येते. तर यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे ज्यावेळेस तुमचं झाड पूर्ण निसवेल, केळफूल बाहेर टाकेल, केळं तयार होईल आणि ज्यावेळेस त्याची कापणी सुरू होईल त्याच वेळेस आपल्याला पील सोडायचं आहे. त्याचं कारण असं आहे की जर का तुम्ही तुमचा केळीचा जो खो केळीचा जो बाग आहे तो चार महिन्यांचा आहे, पाच महिन्यांचा आहे, सहा महिन्यांचा आहे, आठ महिन्यांचा आहे, दहा महिन्यांचा आहे, पण अजून कापणी सुरू झालेली नाही आहे आणि जर का तुम्ही त्याच्यासोबत पील ठेवलं तर प्रॉब्लेम काय येतो की दोघांमध्ये कॉम्पिटिशन सुरू होऊन जाते. हे झाड आहे, हे पील आहे, तर दोघांमध्ये कॉम्पिटिशन सुरू होऊन जाते आणि कॉम्पिटिशनमध्ये जिंकणारा जो आहे ते फक्त पील राहतं. कारण हा निसर्गाचा नियमच आहे. जेव्हा केव्हाही तुम्ही पाहसाल निसर्गामध्ये जर तुम्ही लक्ष दिलं तर कुठल्याही झाडाला जर का तुम्ही त्याची छाटणी केली तर पहिल्यांदा त्याचं जे कोंब असतात तेच फुटतात. तसंच केळीमध्ये सुद्धा आहे. जर का तुम्ही पील ठेवलं तर जे काही अन्नद्रव्य आहेत, जे काही आपण फर्टिलायझर देतो, खतं देतो खा ड्रिपमधून किंवा बेसल डोस जे देतो ते जास्तीत जास्त प्रमाणात पिलांना भेटतात आणि खोड जे आहे किंवा जे झाड आहे, तुमचं मुख्य झाड जे आहे त्याला अन्नद्रव्य कमी पडतात. हा निसर्गाचा नियमच आहे. तुम्ही मनुष्यामध्ये घ्या का प्राण्यांमध्ये घ्या का तुम्ही झाडा फुलांमध्ये घ्या, निसर्गाचा हाच नियम आहे की पहिल्यांदा जे लक्ष दिलं जाईल ते पिलावरतीच दिलं जाईल. त्यामुळे जर आपण पिलबाग ठेवत असाल तर पिलबाग ठेवताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे ज्यावेळेस तुमच्या घडाची कापणी सुरू होईल, साधारणतः लागवडीपासून दहाव्या महिन्यामध्ये तुमच्या घडांची कापणी सुरू होते आणि कापणी जर सुरू झाली तर एक, दोन आणि तीन महिन्यामध्ये तुमची कापणी पूर्ण होऊन जाते. तर दहाव्या किंवा अकराव्या महिन्यातच पील ठेवल्या गेलं पाहिजे. त्याच्या अगोदर जर का तुम्ही पील ठेवलं तर मुख्य झाडाची वाढ होणार नाही.
आणि जर का तुमचे घड निसवलेले असतील, झाडं निसवलेले असतील, घड बाहेर आलेले असतील तर घड कापणीला उशीर होईल, कारण घडांचं जे पोषण आहे ते कमी होणार आहे, पिलाची वाढ जी आहे ती जास्त जोमात होते. म्हणून ज्यावेळेस आपल्या घडाची कापणी होते, कापणी झाल्यानंतर हे झाड काहीच कामाचं राहत नाही. कापणी झाल्यानंतर ह्या झाडांची म्हणजे मुख्य जे झाड आहे त्याची पूर्ण पानं छाटून टाकायची, एकही पान त्याला ठेवायचं नाही, फक्त एवढं खोड ठेवायचं आणि बाजूला तुमचं एक पील ठेवायचं. पील ठेवताना शक्यतोवर एक लक्षात घ्यायचं की पील जे आहे ते सर्व बागेमध्ये एका बाजूचे पिलं शक्यतोवर तुम्ही निवडा निवडावे. एकतर उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला, पूर्वेला, पश्चिमेला, जसं तुम्हाला फिजिबल असेल शक्यतोवर एका बाजूचे पील निवडावे, जेणेकरून जो तुमचा पिलबाग आहे तो निसवताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि आंतरमशागती करणारा तुम्हाला अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट, पील सोडताना जे शक्यतोवर नवीन पील आहे असं नवीन पील सोडलं गेलं पाहिजे. म्हणजे ज्याला आजपर्यंत बख्खी लागलेली नाही, ज्याला आजपर्यंत तुम्ही कापलेलं नाही, अशाच प्रकारचं पील सोडलं गेलं पाहिजे. आणि ज्याची पानं, त्या पिलाची पानं जी आहेत ती अशी तलवारीसारखी असली पाहिजेत. जर रुंद पानांचं जर पील असेल तर ते सोडू नका, शक्यतोवर तलवारीसारखी ज्याची पानं असतात असे पिलं सोडल्या गेले पाहिजे, तेव्हाच ते जोमाने चाल करतात. आणि जेव्हा तुम्ही पिलबाग सोडता तेव्हा पिलबागाचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या खोडामध्ये जे एवढं काही अन्नद्रव्य साठलेले आहेत ते सगळे अवेलेबल फॉर्ममध्ये आहेत आणि अवेलेबल फॉर्ममध्ये असल्यामुळे ते पिलांना लवकर लागू पडतात आणि म्हणूनच पिलांची जी वाढ आहे ती जोमाने व्हायला लागते. आणि पिलांची वाढ जोमाने झाल्यामुळे दुसरा एक त्याचा फायदा आहे की जसं आपला मुख्य पीक, पहिलं पीक जे असतं, पहिल्या पिकाला आपल्याला बरोबर सातवा महिना निसवायला लागतो आणि दहाव्या महिन्यात आपली कापणी सुरू होते. दहा, अकरा आणि बारा तीन महिन्यामध्ये कापणी होते. पिलबाग जो आहे हा तुमचा दोन महिने ॲडव्हान्समध्ये चालतो. म्हणजे दहाव्या महिन्यात जर आपली मुख्य पिकाची कापणी होत असेल तर पिलबागाची जी कापणी आहे ती सातव्या महिन्यातच सुरू होऊन जाते, सॉरी आठव्या महिन्यातच सुरू होऊन जाते. आठ, नऊ आणि दहा, दहा महिन्यामध्ये तुमचा पिलबाग संपून जातो. जर का तुम्ही त्याच्यावरती आणखी तिसरा पिलबाग घेतला, म्हणजे तिसरं पीक जर घेतलं, हे पील ठेवल्याच्या नंतर याची काटण होईल, त्याच्यानंतर परत एक पील ठेवू, तर तो जो पिलबाग आहे तो परत आठ महिन्यातच कापणीला येतो. म्हणजे अठ्ठावीस ते तीस महिन्यांमध्ये तुम्ही एकाच ठिकाणी तीन केळीचे पिकं घेऊ शकता.
Ratoon घेणे हा काही आपल्याकडे खूपसा काही ट्रेंड नाही आहे, पण ज्याही शेतकऱ्यांना रटून घ्यायची इच्छा असेल, पिलबाग घ्यायची इच्छा असेल त्यांनी नक्की घ्यावा, कारण यामध्ये खर्चाची बचत होते. बाजारात जर विचार केला तर काही ठिकाणी जे व्यापारी आहेत ते पिलबागाचा माल कमी दा पिलबागाचा जो माल आहे तो काही ठिकाणी व्यापारी कमी दरामध्ये कापला कापतात, पण कमी दरामध्ये जरी कापला गेला तरी तो परवडतो, कारण त्याच्यामध्ये तुमचा नांगरटी, टिलर, रोटावेटर, आंतरमशागत, लागवडीचा खर्च, रोपांचा खर्च एवढा सगळा खर्च वाचतो. आणि विशेष म्हणजे दहा महिन्यातच तुमचा पिलबाग कापणीला येतो. पहिलं पीक जे आहे ते बारा महिने घेतं, तर दुसरं पीक जे आहे ते फक्त दहा महिने घेतं. मग दुसरं पीक शेतकऱ्यांनी का घेऊ न का घेऊ नये? जर का तुमची खर्चामध्ये एवढी बचत जर होत असेल तर पिलबाग नक्कीच घ्यायला पाहिजे. आणि पिलबाग घेण्याकरता मी जे सांगितलं त्याप्रमाणे शक्यतोवर पिलं जे निवडतो आपण ते एका बाजूचे निवडावेत. त्यानंतर जे पील आहे त्याला जे पील आहे ते शक्यतोवर नवीन पील असावं, ज्याला आजपर्यंत कापलेलं नाही आहे असं पील असावं आणि त्याची पानं जी आहेत ती तलवारीसारखी असावी. आता दुसरा मुद्दा जो येतो तो की ज्यावेळेस आपण हा खोडवा ठेवतो, सॉरी खोडवा ठेवायच्या आधी जे आपलं मुख्य पीक राहतं त्याच्यामध्ये बरेच शेतकरी काय करतात की हे पिलं जे आहे ते कापत राहतात आणि ती कापल्याच गेली पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण हे पिलं कापतो, ज्यावेळेस आपण अशी ही पिलं कापतो त्यावेळेस यांची जी वाढ आहे ती थांबवल्या जाते आणि यांची जर वाढ थांबवल्या गेली तरच जमिनीतले जे काही अन्नद्रव्य आहेत ते या मुख्य पिकाला भेटायला सुरुवात होते. पण हे करताना बरेच ठिकाणी असं आढळलेलं आहे की काही लोक हे जे पिलं आहेत याला नष्ट करण्यासाठी याच्यामध्ये काही लोक ड्रिल करतात आणि हे पील पूर्णपणे नष्ट करून टाकतात. काही लोक त्याच्यामध्ये युरियाचं पाणी टाकतात, काही लोक त्याच्यामध्ये डिझेलचा सुद्धा वापर करतात. तर माझी अशा शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा प्रकारचे अघोरी प्रयोग करू नये. त्याचं कारण आहे की ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये डिझेल ओतता किंवा तुम्ही त्याच्यामध्ये युरियाचं पाणी ओतता आणि याला पूर्णपणे जाळून टाकता, जाळून टाकल्यामुळे काय होतं, हे जे तुमचं मुख्य पीक आहे यालाच हे सगळे पिलं अटॅच आहेत आणि हे पिलं त्याला पूर्ण अटॅच असल्यामुळे याचं जे काही स्टोरेज फूड आहे, ज्यावेळेस आपण याला डॉमिनन्स देतो, याची वाढ खुंटवतो, त्यावेळेस खालचा जो याचा कंद राहतो याच्यातले अन्नद्रव्य ह्या मुख्य पिका मुख्य झाडाला सुद्धा भेटत राहतात.
दुसरं महत्त्वाचं कारण, जर का तुम्ही याला समूळ नष्ट करून टाकलं, जाळून टाकलं तर आतमधला जो पूर्ण कंदाचा जो भाग आहे तो सुद्धा जळून जातो आणि याला ज्या त्या कंदाला लागले ज्या मुळा असतात त्या मुळा सुद्धा जळून जातात. त्या जर मुळा जळाल्या तर हे झाड जे आहे, मुख्य झाड जे आहे हे कमकुवत होतं. कमकुवत झालं, जर का वारा उधाण आलं किंवा घडाचं जर वजन वाढलं तर हे खोड आरामात खाली पडू शकतं. त्याच्यामुळे कृपा करून ज्यांना पिलबाग घ्यायचा आहे किंवा नसेलही घ्यायचा तरी हे जे पिलं आहेत यांना कायम कापत राहणे हा एकमेव पर्याय आहे. याला कृपा करून नष्ट करू नका. याला जर का तुम्ही नष्ट केलं तर तुमच्या जे मुख्य पिकाची जी पकड आहे जमिनीतली ती कमी होते आणि ती पकड कमी झाल्यामुळे बरेच ठिकाणी जे आहेत हे खोडं जे आहेत हे खाली पडायला लागतात. म्हणून ज्यावेळेस तुम्हाला हे मुख्य पीक ठेवायचं आहे त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस हे पिलं जे आहे ते कापल्या गेली पाहिजेत. दर आठ दिवसाच्या फ्रिक्वेन्सीनी प्रत्येक वेळेस ही पिलं जमिनीलगत कापल्या गेली पाहिजेत. बखीने तुम्ही ही नुसती अशा प्रकारे कापून ठेवू शकता. मला वाटतं की ह्या व्हिडिओमधून ह्या गोष्टी तर नक्कीच क्लिअर झाल्या असतील की पिलं कशी कापावीत, पिलं कशी ठेवावीत आणि पिलबाग कसा घ्यावा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट देऊ शकता किंवा स्क्रीनवर जो माझा नंबर दिलेला आहे त्या नंबरला सुद्धा तुम्ही कॉल करू शकता किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा करू शकता. धन्यवाद.